मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत उर्वरित मंडळाचा समावेश करणं व तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची आमदार राजू खरे यांची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी. मोहोळ तालुक्यात अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सलग झालेल्या अतिवृष्टीमुळे व नंतर आलेल्या महापुरामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचं, बांधकामाचं आणि घरांचं तसेच जनावरांचं प्रचंड नुकसान झालंय. तालुक्यातील नऊ पैकी आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसला असून शासनाकडून अद्याप महापूर बाधित मंडळे वगळता इतर मंडळातील पंचनाम्याची प्रक्रिया सुरू न झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर आज मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ आणि नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार यांची आमदार राजू ज्ञानू खरे यांनी उपस्थितीत भेट घेऊन मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीबाबत तात्काळ निर्णय घेऊन महापूर बाधित मंडळे व इतर अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त मंडळातील पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याचं निवेदन दिलंय. मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त महसूल मंडळ शेटफळ व पेनूर अंशतः भाग वगळता सर्व महसूल मंडळातील एकूण एक्केचाळीस गावे अतिवृष्टीग्रस्त असून शेती पिकांचं, बांधकामांचं, घरांचं आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. काही भागात पंधरा ते अठरा इंचापर्यंत पावसाची नोंद झाली असून टाकळी परिसरात सुमारे ब्याऐंशी पॉईंट वीस मिलीमीटर तर वाघोली, वटवटे, जामगाव, येनकी, औडी परिसरात नव्वद मिलीमीटर इतका मुसळधार पाऊस झाल्याचं नोंदवलं गेलंय. या अतिवृष्टीमुळे नाल्यांना व ओढ्यांना पूर आल्यानं अनेक शेतजमिनींमधील पिकांचं नुकसान झालं असून पिकांचे बांधकामे आणि घरांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. आमदार राजू ज्ञानू खरे यांनी निवेदनात नमूद केलंय की संबंधित महसूल मंडळातील एक्केचाळीस गावे अतिवृष्टीग्रस्त असल्यानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. कृषी विभाग आणि महसूल प्रशासनानं संयुक्तरित्या सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावा. जिल्हाधिकारी सोलापूर यांनी याबाबत तातडीने पंचनाम्याचे आदेश द्यावेत आणि शासनाकडून मदतीसाठी निधी मागवा. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना पीक विमा, घरांचे नुकसान भरपाई, जनावरांचे नुकसान भरपाई यासाठी विशेष पॅकेज जाहीर करावं अशा सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर प्रशासनास सूचना दिल्यात. आमदार खरे यांनी यावेळी सांगितलं की अतिवृष्टीच्या काळात त्यांनी स्वतः नरखेड, कामती, टाकळी सिकंदर, वाघोली महसूल मंडळातील गावांची पाहणी केली आहे. अनेक ठिकाणी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शेतकरी हतबल झाले. त्यामुळं जिल्हाधिकारी सोलापूर यांनी उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे सुरू करावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी निवेदनातील मागणीकडे सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं आवश्यक ती कारवाई करण्याचे आश्वासन दिलं आहे.